बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हे आहे चिंचाळा गाव. याच गावच्या शेतामध्ये मी सध्या उभा आहे. आपण बघू शकता की काल सायंकाळच्या सत्रामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झाला आणि या पावसामध्ये शेतकऱ्याचे बांध फुटून माती वाहून गेल्याचं हे वास्तव दृश्य आपण या शेतामध्ये पाहू शकतात. या शेतकऱ्याची परिसरामध्ये पपई आणि लिंबोणीची बाग आहे. या बागेमध्ये पूर्णपणे पाणी साचले आणि अनेक ठिकाणी अशा पद्धतीने बांध वाहून पाणी अक्षरशः नदीसारखं वाहत होतं. असे दृश्य या भागातल्या जवळपास 100 शेतकऱ्यांचे बांध फुटून असं नुकसान झालं आहे. इथल्या शेतकऱ्यांशी माहिती विचारली असता असंच नुकसान झालं असल्याचं सांगितलं. मिळतंय. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील चिंचाळा परिसरामध्ये काल सायंकाळच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. या पावसामध्ये शेतकऱ्यांचे बांध फुटून मोठं नुकसान झाले. आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत, त्यांना विचारू कसा पाऊस होता, किती वाजता सुरुवात झाली, काय काय नुकसान झालं, काय सांगा.
काल संध्याकाळी 5 वाजता पावसाला अचानक सुरुवात झाली आणि एवढा जोराचा पाऊस चालू झाला अचानक शेतकऱ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कांदे वाहून गेले शेतकऱ्यांचे, अक्षरशः कांदा चाळीमध्ये सुद्धा पाणी घुसलं. घरामध्ये 3-3 फुटापर्यंत शेतकऱ्यांच्या म्हणजे लोकांच्या घरामध्ये पाणी होतं. घरात सगळा जो शेतातला माल असतो तो सगळा माल भिजलेला आहे शेतकऱ्यांचा. रानाचं पण शेताचं पण एवढं नुकसान झालंय, मोठमोठ्या डोक्या एवढ्या ताली फुटून गेलेल्या आहेत. म्हणजे तिथं आता अक्षरशः अशी कंडिशन आहे की शेतातलं सगळं पीक सुद्धा काही कांदेच काढायचे राहिले होते ते सुद्धा वाहून गेलेत. लोकांचे आंब्याचे झाडांचे पण भरपूर नुकसान झाले, आंबे काढायला आलेले होते, आंब्याचे पण नुकसान झाले. आणि शेतकऱ्यांना आत्ता तात्काळ मदतीची गरज आहे. तरी शासनाने प्रशासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मी विनंती करतो.
आपल्यासोबत माजी सरपंच आहेत, त्यांना विचारू यापूर्वी असा कधी पाऊस झाला होता की इतकं मोठं नुकसान झाले गावात?
साहेब, आतापर्यंत आम्हाला जोपर्यंत कळत आहे तोपर्यंत तर पाऊस झालाच नाही एवढा. पण आता असा पाऊस झाला भरपूर की सगळे नदी नाले सगळे बांध पण सगळे एकावर आले नाही, डोक्यात दिले गेले होऊन. पण ह्याला कारणीभूत काय, आज 5 वर्ष झालं रेल्वे चालू आहे आणि रेल्वे चालू झाली असली तरी त्यांनी आणखीन अद्याप आणखीन चाऱ्या काढल्या नाहीत. आणि इथून मागं कमसे कम 5 ते 6 निवेदन दिले आहेत तहसीलला व आमदाराला, तर त्यांनी हे चाऱ्याचं नियोजन केलं नाही. नियोजन नाही केल्यामुळं आज हजारो हेक्टर आमची जमीन चिंचाळा गावची हे सगळी वाहून गेली, नादुरुस्त झाली. आणि दुसरे कसं रोडचं काम 10 वर्षापासून नव्हतं आपल्याला, पण देसूर ते चिंचाळा रस्ता पण आता ते झाला आहे, पण त्याला पण चाऱ्या नाही साईडने, चाऱ्या नसल्यामुळं आखा रोड सगळा होऊन गेला आणि घरामध्ये पाणी शिरले चाऱ्या नसल्यामुळं. त्याच्यामुळं तात्काळ ह्या रोडच्या चाऱ्या आणि आपल्या रेल्वेच्या चाऱ्या 100% करावं, नाही तर नाहीच केलं 8-10 दिवसात हे नियोजन तर आम्ही तहसीलला उपोषणाला बसणार. हे गावाचा सगळ्याचा विचार आहे सरकारला.
आपल्यासोबत अजूनही गावचे शेतकरी, त्यांना विचारू काय काय नुकसान झालं, कसा पाऊस होता, किती वाजता सुरू झाला, काय सांगा.
<clears throat> 4:30च्या सुमारास जी पाऊस सुरू झाला आम्ही आपलं असंच कांदे जाखायचा तर प्रयत्न करत होतो, पण पाऊसच इतका भयंकर होता की आम्हाला काहीच कळलं नाही. आमची कांद्याची जी चाळ आहे तुम्हाला तर दाखवली मी, मग त्यात गुडघ्या इतकं पाणी साचलं, पूर्ण कांदा पाण्यात गेलेला आहे. त्याच्यामुळं काय झालं, आम्हाला काही जागता आलं नाही, काही करताच आलं नाही. आणि जी आमच्या मोठ्या डोक्यात इतक्या ताली आता त्या वाहून जमिनीत मातीच नाही राहिली, फार माती नदीला गेलेली आहे. म्हणून शासनाला आमची एक कळकळीची विनंती आहे की बाबा आम्हाला <clears throat> पंचनामे करून काहीतरी अनुदान द्यावं, ही विनंती करतो एक शेतकरी म्हणून.
याबाबत आपल्या सोबत सरपंच आहेत, त्यांना विचारू की या गावामध्ये काल प्रचंड पाऊस झाला, नुकसान झालं. आता तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदार थेट बांधावर आले, ही बातमी बघितल्यानंतर काय सांगा?
आम्ही तालुका कृषी अधिकारी तरटे साहेब व तहसीलदार वैशाली पाटील मॅडम यांचं आभार मानतो की आमच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय ते पाहण्यासाठी ते तत्परता दाखवून सकाळी फोन केल्यानंतर रात्रीच फोनवर बोलणं झालं होतं. सकाळी लवकरच ते आमच्या गावामध्ये येऊन नुकसानीची पाहणी केलेली आहे आणि आमची त्यांनाही विनंती आहे आणि आम्ही आशा करतो की ते आमच्या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना मदत करतील.
आपल्यासोबत काही ज्येष्ठ शेतकरी, त्यांना विचारू. बाबा, अनेक वर्षापासून तुम्ही ही उन्हाळे पावसाळे बघताय.
माझं वय 86.
एक मिनिट ऐका ऐका, असा पाऊस कधी झाला होता का? काय सांगाल?
नाहीच झाला.
किती वय आहे तुमचं? काय?
86. तेव्हा का तुम्हाला माझं कार्य रेकॉर्ड दाखवतो तर 86 वय आहे. आजपर्यंत असला पाऊस मला पाहायलाच मिळाला नाही. काय कुठं जावा आणि काय करावं आणि लेकरं बाळ कुठं घेऊन जावा याचा तपासच नाही.
इतक्या जोरात होता.
हो.
अशा पद्धतीने आपण बघितलं की गावकरी अशी मागणी करत आहे. आता काय मागणी, काय सांगाल?
माझं नाव राधाकृष्ण साधू पोकळे. माझं वय 64 वर्षे. माझ्या जीवनात पहिला पाऊस पाहिला इतका मोठा. मी इतका मोठा पाऊस झाला की भयंकर, त्या पावसाचं मापच नव्हतं. तलाव तर भरून गेले, ताली फुटल्यात, कांदे खाली सगळे पाणी झालंय, कांदे वाहून गेले लोकांची परिस्थिती. आणि तुम्हाला काय रे, आंब्याचं नुकसान भरपूर झालंय, शेतीविषयी नाही, पण कांद्याचं आतून आत जास्त नुकसान कांद्याचं झालंय.
आता काय मागणी गावकऱ्याच्या वतीने?
आणि गावकऱ्याच्या मागण्या दोनच आहेत आता. एक रस्त्याला पहिला अगोदर नाल्या करावात आणि इकडं ही झालं आहे आपलं रेल्वे, त्याची एक नाली होणं महत्वाची गरज आहे. त्याच्यामुळं बरीचशी जमीन नुकसान झाली. दुसरी गोष्ट, आणि आता मॅडम जरी आले असल्या तर तात्काळ पंचनामे करण्याचा आदेश द्यावा, शेतकऱ्याला मदत देण्यात यावं, एवढी आमची विनंती.
एकूणच आपण पाहिलं की चिंचाळा गावामध्ये काल जो झालेला अवकाळी पाऊस आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झाले. तात्काळ पंचनामे करावेत अशी गावकरी मागणी करत आहेत. बेलगावच्या परिसरामध्ये आपण आहोत. त्या ठिकाणी थेट बांधावर आष्टीच्या तहसीलदार पाटील मॅडम आणि तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे सर आलेले आहेत. त्यांच्याशी बोलूया आपण. कशा पद्धतीने हे नुकसान झालंय, तुम्ही पाहणी करताय सकाळपासून, काय सांगाल?
आष्टी तालुक्यामध्ये काल मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला. या पावसाच्या अनुषंगानं साधारणतः 4 वाजल्यापासून पाऊस चालू होता. अर्धा पाऊण तास मोठ्या ढगफुटी स्वरूपाचा पाऊस झाला. यामध्ये शेतातले बांध सगळे फुटलेले आहेत. कांदा जो काही शेतात वाळत घातलेला होता, काढून ठेवलेला होता, तोही नुकसान झालेला आहे. कांद्याच्या चाळीमध्ये पाणी शिरून त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळबागामध्ये आंब्याचंही नुकसान, जे आंबा काढायला आला होता त्याचंही नुकसान झालेलं आहे. या परिसरातच चिंचाळा, बेलगाव, देसूर, ब्रह्मवाडी, पारोडी या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं दिसून येते.
याबाबत आपण पंचनामे करण्याचे आदेश दिलेत, कारण की काही शेतकऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांनी सांगितलं की पंचनामे करावेत अशी मागणी केली.
पंचनाम्याच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी कालच सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की जे जे अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांचा पंचनामा, यामध्ये जमीन खरडून गेले असतील, काही जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्यांचं नुकसान झालेलं असेल किंवा शेतातल्या पिकांचं काही नुकसान झालेलं असेल त्याचा पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं सर्वच ग्राम स्तरावरचे अधिकारी आहेत, जसे की ग्राम महसूल अधिकारी आहेत, ग्रामपंचायत अधिकारी आहेत आणि कृषी सहाय्यक आहेत, त्यांना सगळ्यांनाच आपण सूचना दिलेल्या आहेत.
पावसाळ्यापूर्वीच असा भयंकर पाऊस पडत आहे, अजून पावसाळ्याचे 4 महिने बाकी आहे. या काळामध्ये आपण काय तहसीलमध्ये हेल्पलाईन डेस्क वगैरे करणार आहेत?
या अनुषंगानं दरवर्षीच पावसाळ्याच्या अनुषंगानं आपण हेल्पलाईन डेस्क तयार करतो आणि 24 आवर्स हे डेस्क चालू असतं. त्याबरोबरच आपले जे कर्मचारी आहेत त्यांचीही नियुक्ती केली जाते. ज्या काही तक्रारी येतील किंवा तालुक्यातून जिथं अशा प्रकारचं नुकसान झालं असेल त्या स्वरूपाचे कळवण्यासाठी आपण डेस्क तयार केलेला आहे आणि ते 24 आवर्स कार्यरत आहे.
आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी आहेत, त्यांना विचारू. काय सांगाल सर, कशा पद्धतीने नुकसान झाले? सकाळपासून तुम्ही पाहणी करताय, कुठं कुठं नुकसान झाले, कशा पद्धतीचं नुकसान आहे, काय सांगाल?
यावर्षी जर पावसाची ही परिस्थिती पाहता अवकाळी पाऊस हा दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात होत नाही, परंतु आतापर्यंत जवळपास 3 ते 4 दिवस फार मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचे जे काही कांद्याचे पीक आहेत, कांदा काढून शेतकऱ्यांनी शेतामध्ये काढून ठेवलेला आहे, झाकून ठेवलेला आहे. परंतु मागच्या 8 दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे शेतकऱ्यांना कांदा भरण्यासाठी किंवा कांदा विक्रीसाठी अडचण निर्माण होत आहे. जो काही कांदा कांदा चाळीमध्ये साठवण करायचा आहे त्याच्यासाठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे कांदा ॲज it is शेतामध्ये असल्यामुळं त्या कांद्याच्या बऱ्याचशा खालून जमिनीतून सगळं पाणी निघून गेल्यामुळे त्या कांद्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. इतरही काही पिकं आहेत, त्याच्यामध्ये काही चाऱ्यासाठी केलेली पिकं आहेत, त्याचबरोबर काही फळपिकं आहेत, त्या फळपिकांना सुद्धा यावर्षी मोठ्या प्रमाणात या पावसामुळे फटका बसलेला आहे. तर आजच माननीय तहसीलदार मॅडम आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी येऊन प्राथमिक पाहणी केलेली आहे. त्याचप्रमाणे खालील जी आमची ग्रामस्तरीय यंत्रणा आहे त्या ग्रामस्तरीय यंत्रणेला पंचनाम्याचे आदेश देऊन या ठिकाणी पंचनामे करून नुकसान भरपाईची जी काही आकडेवारी आहे किंवा नुकसानीची जी काही आकडेवारी आहे ती शासनाला कळवली जाईल.
एकीकडे पाऊस नसल्यामुळे शेतकरी दरवर्षी पेरणीसाठी वाट बघत असतात, परंतु पावसाळ्यापूर्वीच पाऊस जोरदार सुरू झाला, यामुळे फायदा काय होऊ शकतो शेतकऱ्यांचा आणि तोटा काय होणार आहे?
याच्यामध्ये फायदा एक शेतकऱ्याचा असं झालेला आहे की जे काही पिकं शेतकऱ्याचे पाण्यावर आलेले होते, उन्हाळी हंगामामध्ये फळपिकाला पाणी कमी पडलेलं होतं, त्या ठिकाणी फळपिकाला या ठिकाणी पाण्याची उपलब्धता झाल्यामुळं शेतकऱ्याचं पाण्याची जी काही गैरसोय झाली होती त्या ठिकाणी सोय या पावसामुळे झालेली आहे. परंतु दुसरा एक तोटा याच्यामध्ये असं झालेला आहे की जे काही संत्रावर्गीय पिकं आहेत किंवा लिंबूवर्गीय पिकं आहेत त्या पिकांमध्ये जे फळपिकं तानावर शेतकऱ्यांनी सोडलेले होते त्याचा ताणमध्येच ब्रेक झालेला आहे. त्याच्यामुळं जे काही फळ किंवा त्याच्यामध्ये जे काही त्याला सेटिंग होण्याची गरज होती ती सेटिंग होण्यासाठी थोडीशी अडचण या पावसामुळे निर्माण होणार आहे. परंतु नक्कीच त्याला शास्त्रज्ञांच्या मदतीने जे काही स्प्रे वगैरे घेऊन त्याच्यामध्ये कसं त्याला रिकव्हर करता येईल हे पाहिलं जाईल.
आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल, काय नुकसान झालं तुमचं, किती वाजता पाऊस झाला, कसा होता पाऊस?
काय काल 3 वाजल्यापासून पाऊस होता सगळा.
तुमचं बांध वगैरे फुटले?
जवळजवळ बांध दगड फुटले होते, रस्त्याच्या कडेला दगडे टाकत होतो मी आता. हां, ते लय पाऊस झाला, म्हणजे असं गुडघे कमरेइतकंच पाणी चाललं होतं वावरातून, सगळा गाळ सगळा वाहून गेलेला आहे.
अशा पद्धतीने या भागामध्ये नुकसान झाले. तातडीने पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार यांनी सर्व प्रशासनाला दिला असल्याचं त्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.